नमस्कार. आता पाहूया मिथुन राशीचे 2024चे भविष्य. मिथुन राशीच्या व्यक्तींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मिथुन राशीच्या व्यक्तींनी यावर्षी म्हणजे 2024मध्ये आरोग्याची काळजी घेणे हे आवश्यक आहे. मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याशी थोडे वादविवाद होऊ शकतात. राग वाढणार आहे, तर त्यावर नियंत्रणासाठी मेडिटेशन, काउन्सिलिंग याची मदत घेणे गरजेचं आहे. 2024मध्ये कोणतेही मोठे निर्णय घेताना थोडा विचार करा. त्या विषयातील कोणी जाणकार व्यक्ती असेल तर त्यांच्याशी चर्चा करा आणि मग हे निर्णय घ्या. एकंदरीतच तुम्ही बोलताना विचार करून बोललं पाहिजे. यावर्षी जरा त्याची जास्ती काळजी घ्या. त्याचबरोबर एकावेळी जास्त जबाबदारी घेणे यावर्षी तरी टाळा, कारण तुम्ही ह्या जबाबदाऱ्या जास्ती घेतलात तर सगळ्याच गोष्टीत अपयश येण्याची दाट शक्यता आहे. गोष्टी लक्षात न राहणं याची वारंवारिता यावर्षी वाढताना दिसेल. डोकेदुखी वाढू शकते. मे, ऑगस्ट, ऑक्टोबर हे महिने आरोग्यासाठी थोडे वाईट आहेत. आपण जे विचार करतो ना तो पॉझिटिव्हली करणं हे फार आवश्यक आहे. यापुढे कोणाविषयी वाईट विचार, वाईट बोलणे हे जरा टाळलं तर फार बरं होईल. म्हणजे एकंदरीत काय माहिती आहे का, एका वेळी एक काम करणे, कटू बोलणे टाळणे, बिनधास्त कुठलं नवीन काम सुरू करणे, हे जर तुम्ही टाळलं ना आणि त्याचबरोबर मेडिटेशन, काउन्सिलिंग ह्या गोष्टी केल्यात ना तर हे वर्ष तुमचं चांगलं जाईल. 2023पेक्षा 2024मध्ये तुमचं उत्पन्न वाढणार आहे. विविध मार्गांमधून पैसा मिळेल. जमिनीच्या माध्यमातून किंवा काही ऑनलाईन काम करत असाल तर त्याच्यातून, काही कमिशन बेस उद्योग करत असाल तर त्याच्यातून पैसे मिळू शकतात. सरकारी योजनांमध्ये काही गुंतवले असतील तर त्यातून पैसे मिळतील. हा सगळा जो काळ आहे ना तो फेब्रुवारी ते नोव्हेंबर ह्या काळात दिसून येतो. जानेवारी ते ऑगस्ट 2024पर्यंत कुटुंबाबरोबर थोडे वाद होऊ शकतात. काहीतरी अचानक खर्च येऊ शकतो. वाहनांची दुरुस्ती म्हणा किंवा विजेवर चालणाऱ्या काही गोष्टी असतात ना त्याची दुरुस्ती म्हणा, याच्यावर हा खर्च होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत ना ऑगस्टपर्यंतचा काळ थोडा त्रासदायक दिसतोय. सप्टेंबरनंतर हा काळ अगदी नॉर्मल होऊन जाईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना फेब्रुवारी ते ऑक्टोबरपर्यंत मोठ्या कंपनीची ऑफर येऊ शकते. त्याचबरोबर आहे त्या नोकरीमध्ये प्रमोशन होऊ शकतं किंवा मोठे प्रोजेक्ट मिळू शकतात. नोकरीमध्ये आत्तापर्यंत तुमची काहीतरी अपूर्ण राहिलेली इच्छा जी आहे ना ती पूर्ण होण्याचे योग दिसून येत आहेत. नोकरीसाठी परदेशात जाण्याची सुद्धा संधी येऊ शकतात.
विवाह ठरला आहे आणि त्याच्यात काहीतरी अडचणी येत असतील, असं बरेच चालू असेल एखाद वर्षभर, तर ते सगळं दूर होईल आणि आता विवाह नक्की होईल. त्याचबरोबर जोडीदारामुळे तुमची प्रॉपर्टी होऊ शकते, वाहन खरेदी होऊ शकते. जोडीदाराबरोबर तुमचं नातं आता खूप उत्तम होणार आहे. व्यापारी वर्गासाठी 2024 हे अतिशय उत्तम वर्ष आहे. पैसा वाढणार आहे, काम, व्यवसाय ह्याच्यामध्ये वाढ होणार आहे. एखादं नवीन प्रोडक्ट तुम्ही लॉन्च करू शकता आणि त्यातून पण मोठा लाभ होणार आहे. नवीन जागा, दुकान खरेदी करण्याचे योग आहेत. काहीतरी आधी केलेल्या चुकीची पेनल्टी कदाचित तुम्हाला भरावी लागेल आणि त्यात थोडे पैसे खर्च होतील. सोने, चांदी, शेअर्स, कोणत्याही इन्व्हेस्टमेंट वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, त्याच्यामध्ये तुम्ही आता पैसे गुंतवणार आहात, तुमचा लाभ होणार आहे त्याच्यामध्ये. शेतजमिनीमध्ये काही इन्व्हेस्टमेंट कराल आणि त्याचे रेट वाढतील, त्यातून पण चांगला लाभ मिळेल. अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात, कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.